हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर बघा आज इथे एवढा मोठा शाबू, एक किलो शाबू आणला होता. किती किलो आणला होता? एक किलो का अर्धा किलो? अर्धा किलो पन्नास रुपये, म्हणजे अर्धा किलो शाबू आणला होता. सगळ्यांनी काय पडलं, अर्धा किलो शाबू आणला होता. सगळ्यांनी उपास धरलाय म्हणून आणला होता. तर इथं बघा मी शेंगदाणा भाजून घेतलेत. शेंगदाणा भाजले, ताटात नाही भाजलं, कढईत भाजलं, ताटात गरम ताट आहे. एक लिटर दूध पण घेतलं आज, म्हणलं जास्त असावं चहाला. आणि इथे बटाटे उकडाय घातलेले आहेत. आणि सगळ्यांना मेन म्हणजे गुड मॉर्निंग. एकादशीच्या, आकाड एकादशीच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. आमच्या इथं बनेश्वर आहे, इथं बनेश्वर म्हणजे आम्ही तिथं जात असतो दरवर्षी बनात. विठ्ठल विठ्ठलाचं हे मंदिर आहे, मोठं मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. तर तिथं दरवर्षी जात असतो. आता ह्या वर्षी पण जा गेल्या वर्षी मला वाटतं दोन तीन वर्ष झालं मध्ये गॅप पडला तर आम्ही गेलोच नव्हतो. असंच लई पाऊस होता म्हणून नव्हतं गेलं. तर ह्या वर्षी आवर्जून जायचंय, सुट्ट्या घेतल्या सगळीच कामावून ह्यांनी बी. तर मी आता आवरते इथलं. आणि ह्यांना मी काय काम लावले तर बघा ह्यांना काय काम लावले. खारका फोडतात ही
ते आठवड्या इकडे टाकायला.
आठवड्या ते राहू द्या, एकदमच गोळा करतात. खारीक आणि खोबरं ह्यांना फोडायला लावले सकाळ सकाळ. ते म्हणलं मानीकडे मी फोडतो, म्हणजे फोडून दिलं म्हणजे मी आपला स्वयंपाक झाला का गरम ह्याच्यावर भाजाय ठेवते. तूप टाकून थोडंसं भाजायचं आणि मग वाटून आणायचं थोड्या वेळाने.
मला नाही.
इथं शंभू अभ्यास करतोय. एकादशीच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. मी खिचडी करून घेते आणि आम्ही बनात जाणार आहे. तिकडचा पण व्हिडिओ पडन, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला बाय बाय. एवढा शाबू पुरायचा नाही, म्हणजे लय होईल. एवढा निम्मा संध्याकाळी करू आणि आता एवढा करू. एवढा बस की आता दही आणायला पप्पाला.
हा. मला नाही आवडत बाबा दही.
तू नको खाऊ, आम्ही खातो ना. अगं लय मोठं झालं काय की शेंगदाण्याचं कूट. थोडं बारीक दळावं का अजून? एक घाणा फिरव.
तूच म्हणले की बस.
मला वाटलं लय बारीक झालं काय काय. बस की असं थोडं ह्याच्यात काढू, म्हणजे असंच हे करू थोडं ह्याच्यात संध्याकाळच्या ह्याला मी ह्याच्यात राहू दे.
हम्म. संध्याकाळी पण होईल.
शा शेंगदाण्याचं कूट शाबूत असं मिक्स केलं का म्हणजे शाबू खाली कढईला चिटकत नाही, चिकट होत नाही.
जर कच कच हे पण घालायचं शेंगदाणा.
कच्चं नाही घालत, कच्चं नसतं घालायचं,
अ, ते शिजवून काय म्हणतात?
उकळून हां घालतात तसं पण काय काय.
हम्म.
ह्याची खीर बनवायची संध्याकाळी. आणि हा बटाटा बटाटा मी ह्यानी बारीक केलेला आहे.
बटाटा तसा बारीक केलेला आहे.
स्टार्ट.
हा झालं, बटाटा तसा बारीक केलेला आहे थोडा थोडा म्हणा. गाढवानी चरा आणि एखादच धरा, आमच्या आत्या अशा म्हणायच्या आणि आमच्या आजोबा पण असेच म्हणायचे, गाढवानी चरा पण एखादच धरा.
बघ एवढं पडलं बघ.
त्यात एखादा बी ते हे बी जाऊ देऊ नका, बी गेला ना तर
एक बी नाही बघ किती.
मिशन ही होती.
हा, एक बी नाही बघ तू किती बघ.
गाढवानी चरा आणि एखादा धरा. ही काय असं उपास नसला असला का कुठं खिचडी कर, कुठं दही आण, कुठं पापड्या तळ, कुठं वेगळंच मिरची तळ, कुठं शेंगदाणाच भाजून उकडच, लय कुटाणा असतो. तसं उपास नसल्यावर सपा सपा चपात्या लाटा, टोपलं बरं भाकरी कालवण झालं, विषय क्लोज. भाकरी कालवण स्वयंपाक झाला. ह्याचा लय कुटाणा असतो उपासाचा. आणि तरी बी यांची पोटं भरत नाही, ती बुक बुकच करीत ती. म्हणलं आता सकाळच्या नाश्त्याला करावं, ती जरा बा वा वल्ली असल्यामुळे तडतडा करीत आहे. तरी लय जास्त केल्या नाहीत ह्यावेळेस ह्याच्यात पावसामुळं नेमकं करायला घेतलं आणि पाऊस आला, लग्नाच्या राड्या सगळं तसंच राहिलं. शाबू तर करून ठेवलाय, करून ठेवलाय म्हणजे मिक्स केलाय. म्हणलं आधी तेलाच्या कढईत पापड्या तळून घ्यावा, शाबूचे पापड तळून घ्यावा आणि मग खिचडी करावा म्हणलं त्याच्यातच.
उडतंय लय अंगावर उमा.
कुणाच्या माझ्या उडायले हातावर येतात, तुझ्या काय एवढ्या लांब तडा तडा करतोय ना.
माझ्या पण इकडे. हम्म.
कुरडा हे केलेला आहे मोठ्या, पण नेमकं उपासाचंच राहिलं. एकच किलोच्या केल्या, एक किलोच्या का दोन किलोच्या होत्या ग? एक किलोच्याच होत्या. एक किलो शाबू आणलेला, तसा शाबू करून खाल्ला खिचडी, पण पाऊसच आला परत. चहा बरं तर लय नाश्त्याला बाहेर लागतंय हे शाबूच्या पापड्या.
पहिल्यांदा एक अ, घास खायचा, परत चहाचा घोट प्यायचा.
हा एकदम मस्त.
हम्म.
तर चला घेते मी तळून. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बारीक गॅस करते, लय तेल उडायला लागले.
तर या सगळ्यांनी फराळ करायला आणि एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. म्हणतात किती शुभेच्छा तरी देते, तर छान वाटतं शुभेच्छा द्यायला सणासुदीच्या असा. तर या सगळ्यांनी पापडी, खिचडी, दही खायला, फराळ करायला या सगळ्यांनी, जेवढी माझी युट्यूब फॅमिली तेवढ्यांनी या सगळ्यांनी. आणि खरंच या, मी काय कोणाला नको म्हणणार नाही. तर चला या सगळे फराळ करायला. आणि तुम्ही पण तुमच्या घरी काय काय बनवलं आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. आता बनेश्वरला गेल्यावर तिथला वेगळा व्हिडिओ टाकन मी. तिथे एवढं भारी वातावरण असतं ना,
बनेश्वर नाही, बनात.
बनात आपण म्हणतो ग, पण खरं तर बनेश्वरच म्हणतात. आपण आपलं पहिल्यापासून बनात जायचं बनात जायचं असं म्हणायचं,
बनेश्वर असतंय का ते?
बनेश्वर म्हणतात त्याला. हां, आम्ही लहान असताना तर एवढं रडायचो ना जाण्यासाठी, लय आमच्या आईच्या मागं लागायचो आईला चलच म्हणून. आणि आमच्या तिकडं ना मोठ्या मोठ्या ट्रक अख्ख्या गावातल्या अख्ख्या गावातले लेकरं जायची आणि सगळ्या गावातले लेकरं त्या ट्रकमध्ये भरून जायची. तिकीट पण घेत नसायची बरं का, पण तरी बी आमच्या आई जाऊ देत नसायची. म्हणजे काही लय गर्दी असते, हरवलं केलं आणि पैसे नसायचं, त्याच्यामुळे आमच्या आई जाऊ देत नसायचे आम्हाला. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय, आज लय आज मस्त मौज मस्ती धमाल करणार आहे आम्ही. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आज ते म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये पडन, तुम्ही व्हिडिओ फक्त कंटिन्यू करत राहा. तर ह्यांना लावलाय मी खारीक फोडायला लावले, ते अजून एक किलोभर खारीक फोडायला कवर लागत आहे काय माहिती, हात दुखायला लागला तिला. तसा व्यवस्थित दाखव. ए चला हात धुवा.
हाय मित्रांनो, आता खिचडी कशी केलेली आहे.
आम्ही ना आम्ही आता खिचडी केली आणि आमच्या मायाला बटाटा लय आवडतो, नुसता बटाटा बटाटा, त्याच्यामुळे हिला बटाटा जास्त आहे.
माझा दाखव.
ते शंभूच्या पप्पाला. ए चला हात धुतला का? दही आणायला आता कोण जायचं?
राहू दे. भूक लय लागल्या.
ते बियाणे हो दिवाळी आता खायचं नाही काय काम आता बियाण्याचं आणि काय नाही मला.
मला तर शाबू म्हणलं का नाही बरं का खाऊ वाटत जास्त. जरा पापड ताटात ठेवा इकडे. तुला र तुला रे तुला रे तुला रे तुम्हाला घ्यायची का अजून?
दे.
या या सगळे फराळ करायला करतो.